फ्रेंड, तर तुम्ही पाहताय मी ही साडी ड्रेप केली आहे.
तुम्ही घ्या तुम्ही घेणार आहे ना?
छान अशी ब्रास साडी दिसणार आहे.
तुम्ही म्हणले ना घेते, मला ही कलर नाही, मला नंबर सांग ग पप्पाचा.
आणि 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 तुम्हाला सगळ्याला आतुरता असती, राणीताई रोज नवीन काहीतरी दाखवतात आणि ते आम्हाला पाहायचंय. तर ही छान अशी ब्रास साडी मी ड्रेप केली, ही सेल झाली. हिच्यामध्ये तुम्हाला पहिलं समजून घ्यावं लागणार आहे आपल्याला साडी, ब्रास साडी म्हणजे काय. तर ही ब्रास साडी दिसते ताई, पहा व्यवस्थित पहा, तुमच्यासाठी चांगली व्यवस्थित पाहिजे. साडीला पाहताय तुम्ही सरोस्की आहे. आणि पहिली ब्रास साडी जी यायची आपली ऑल ओव्हर तिला कसं असायचं, डार्क शेड असायचा. आपण काय केलंय, ब्लॅक साडी आणले आणि ब्लॅकमध्ये असं छान असं कलरचं मॅचिंग आणले. छान अशी साडी पूर्ण व्यवस्थित पाहिजे आणि आवडत असेल तर नक्की ऑनलाईन मागवून घ्यायचे पाहिजे आपल्याला साडी. पाहिजे ऑल ओव्हर साडी कशी दिसणार, ही ब्रासचा पॅटर्न असणार आहे. आणि तुम्ही पाहताय जे फ्लावर दिसतात, फ्लावर वरती छान अशी सरस्की आली आहे. साडी अगदी सुंदर दिसते, साडी पाहून घेऊ. आणि आपण जरा वेगळं आणलंय खास करून तुमच्यासाठी पाहून घ्यायचे ताई. ही साडी आपली सेल झाली आहे, पण हिच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी पाच कलर भेटणार आहेत. सहाचा कॅटलॉग होता आपला. आणि हा असा छान असा ब्लाऊज पीस आलाय. ही साडी सेल झाली. आपण दुसरी साडी पाहूया जी आपली सेल झाली आहे ती कोणती मॅडम खोलायची? तर आपल्या कस्टमरने कोणची साडी खरेदी केली पाहिजे आपल्याला. छान असं मलाई कॉटन ह्या साडीला मला तर वाटतं मी खूप वर्ष झालं पाहते पाहते म्हणजे तुम्ही म्हणता राणीताई पाहताय ना आता सेलिंगला आणली काय, तसं नाही, म्हणजे पुन्हा पुन्हा काहीतरी नवीन ऍड होऊन साडी सेलिंगला येत असते. मोबाईलचा आवाज येतोय. तर पुन्हा पुन्हा अशा साड्या सेलिंगला येत असतात. आणि त्या दिवशी पण बोलले होते साडीमध्ये वेगळाच माहोल तयार झालेला आहे, तुम्ही पाहताय छान. तर मी बोलले ते तुम्हाला आपण ह्या साडीमध्ये वेगळाच माहोल तयार झालाय, पाहून घ्या तुम्ही. साडीच्या पल्लूवरती आपल्याला पाहायचंय छान असा वेडिंगचा कार्यक्रम दिसतोय, मस्त अशी डोली दिसते, हत्ती दिसते, घोडे दिसते, सगळं प्राणी संग्रहालय एका साडीमध्ये आलेले. पण साडी दिसतीच तेवढी छान बरकत आहे. साडीवरती पाहायचंय वेली आलेल्या आहेत, खूप छान अशा डोला डिझाईन मध्ये चालणारी वेली साडी. आणि ह्या पहा बॉर्डरला किती सुंदर काठपदर टाईप साडी दिसणार आहे. आणि हे पाहताय तुम्ही छान असं खिडकी दरवाजे वगैरे खूप छान आहे. ताजमहल असल्यासारखंच वाटतंय, कारण इतकी हौसानी साडी आणि इतकी छान डिझाईन्स आली आहे. आपलं बोलणं झालं की असा असा माहोल दिसतोय, पण साडी खरंच सुंदर आहे. साडीचा ग्लेज खूप सुंदर आहे आणि मला एक कॉटन साडी असणार आहे. साडीला उंची खूप असणार आहे. साडी पाहिजे आणि खरेदीला यायचं. हिच्यामध्ये तुम्हाला सहा कलर भेटणार आहेत ताई. खूप सुंदर साडी आणि साडीचा ब्लाऊज पीस पण तितकाच युनिक आणि तितकाच छान असणार आहे. तर आपण पाहतोय ब्लाऊज पीस साडी ड्रेप झाल्यानंतर पाहिजे कशी दिसतीये.
तर आपण पाहतोय अगदी प्रोफेशनल मॅडम लोकांनी घ्यायची साडी आहे. खूप छान अशी प्रोफेशनल ठिकाणी ड्रेप करण्यासारखी साडी आहे. आणि साडीला पाहताय तुम्ही बॉर्डरला अगदी काठपदर टाईप दिसते. आणि आमची साडी चाललेली असेल, कुठं चालली सांगा बरं? साडी चालली आमची पुण्याला. तर नुसत्या व्हिडिओ बघून अशी हवा होतीये. तर तुम्ही पण ऑनलाईन मागू शकता. खूप सुंदर अशी साडी दिसते, पाहून घ्या पुन्हा एकदा. आणि लवकरात लवकर खरेदीला यायचंय, कारण दिवाळी येते जवळ आणि आमच्याकडे ऑफर पण चालू आहेत. तर पटकन यायचंय खरेदीला. बाय. तर तुम्ही पाहताय ताईंच्या दोन साड्यांची मी व्हिडिओ काढली आणि मी बोलले होते साडी चालली आमची पुण्याला. आणि ताईंना छान अशी पर्स दिली आहे. ताई, आवडली पर्स?
हो, खूप छान आहे.
पण एक माझी टिप्स आहे तुम्हाला बरं का, काय असेल बरं का, आमच्या दुकानदाराचं हित फक्त तुम्ही आमच्याकडे या याच्यात हित असतं. तर मी ताईंना मोकळी पर्स दिली आहे, येताना परत भरून आणा.
हो, परत येते खरेदीला.
दिवाळीपर्यंत दोन वेळा खरेदी झाली पाहिजे. <laughs> तर ताईंना छोटस गिफ्ट आमच्या जान्हवी साडी सेंटर तर्फे देण्याचा प्रयत्न केलाय. तर तुम्ही पण या. आणि ताई, कसं वाटतंय साडीचं फॅब्रिक वगैरे चांगलं असतंय का आमच्याकडे?
हो, खूप छान आहे. म्हणूनच मी इतक्या लांब आली आहे खरेदीला. आणि दिल्याबद्दल thank you.
ठीक आहे, ठीक आहे.